आपण पाहत आहात Action Maharashtra News.
किरकोळ कारणावरून विश्रांतवाडी येथे एका इसमास बेदम मारहाण. विश्रांतवाडी कस्तुरबा सोसायटी येथे चेंबरचे बांधकाम करणाऱ्या इसमाकडून अंगावर चिखल उडला म्हणून तिघांनी लाथाबुक्क्यांनी दगडाने बेदम मारहाण केली. यामध्ये ज्ञानेश्वर निवृत्ती वाघमारे हा इसम जबर जखमी झाला आहे. या प्रकरणी राज परदेशी राहणार चाकण, आर्यन साळवे राहणार विश्रांतवाडी, प्रणव आंत्रे राहणार दिघी यांना येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत भगवान सहदेव आसबे राहणार किवळे, रावेत, पुणे यांनी तक्रार दिली आहे. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की, फिर्यादी व त्यांचा बिगारी कामगार कस्तुरबा सोसायटीच्या मागे चेंबरचे काम करत असताना बिगारी ज्ञानेश्वर यांच्याकडून तेथून जाणारे राज परदेशी, आर्यन साळवे व प्रणव यांत्रे यांच्या अंगावर चिखल उडाला. याबाबत बिगारी ज्ञानेश्वर याने चुकून चिखल उडाला म्हणून माफी देखील मागितली. परंतु आरोपींनी त्यांचे काही न ऐकता बिगारी ज्ञानेश्वर यास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी व दगडांनी जबर मारहाण करून जखमी केले. याबाबत वरील तिघांवर येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, तपास अधिकारी सपोनी अमर कदम इत्यादी अधिकारी व पोलीस कर्मचारी अधिक तपास करीत आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.